नाही, खरं तर एक आहे तर सेफ आहे म्हणत असताना सैफ अली सेफ नाही या महाराष्ट्रात. आणि या भागामध्ये अनेक घटना मागच्या काळात घडलेल्या आहेत. या परिसरामध्ये बाबा सिद्दीकींची हत्या सुद्धा त्या पट्ट्यात झालेली आहे. त्याच्यानंतर सलमान खान तिकडे राहतो, त्याच्या घरावर गोळ्या मारलेल्या आहेत. आणि एवढे सगळे आरोपी हिंमत करतात याचाच अर्थ असा आहे की सरकारचा धाक नाही राहिला ना. आरोपी पळून काय जातात? एवढ्या सगळ्या एरियामध्ये उच्च भाग असलेल्या याच्यामध्ये पोलिसांचं संरक्षण नाही, पोलिसांची गस्त नाही. सैफ अली खानच्या 36व्या का 38व्या मजल्यावर माणूस जातो आणि त्याला मारतो, त्याच्या पाठीत एवढा मोठा चाकूचा तुकडा अडकतो. मला असं वाटतं बांगलादेशमधून यायचं त्याचं कारण काय असावं हे तपासलं पाहिजे. आणि हे सरकार केंद्राचं असो, राज्याचं असो, भारतीय जनता पक्षाचं सरकार बांगलादेशला विरोध करत असताना बांगलादेशमध्ये लोक येणं का थांबवत नाही आपण? मुंबईत असेल, महाराष्ट्रात असेल, देशात असेल, का थांबवत नाही? आज आपण खुलेआम बांगलादेशी लोक येतात आणि इथे गुन्हे करतात. मुंबईमध्ये तर त्यांचा तो व्यवसाय झाला बांगलादेशी लोकांचा, अटक होणं, पुन्हा कॅम्पमध्ये राहणं, पुन्हा जाणं, पुन्हा येणं. पोलिसांना माहिती आहे, सरकारला माहिती आहे, परंतु याला कोणी थांबवत नाही अशा प्रकारची स्थिती आहे.